आपण जे पाहतो की कुठलीही समाज जीवन किंवा कुठलंही नागरिकीकरण हे नदीकाठी वसलेलं आहे. पण ज्यावेळेस आपण द्वारकेचं उदाहरण घेतो, मोहेंजोदडो, हडप्पा ह्या संस्कृतीचं किंवा आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं जे वडनेर गुजरातमधलं गाव आहे, तर ह्या ज्या काही संस्कृती आहेत, पुरातन संस्कृती, ह्या लयाला जाण्याचं कारण म्हणजे पूरजन्य परिस्थिती. तर एकंदरीतच समुद्र सपाटीपासूनचं त्या भागाचं उंची आणि आजूबाजूच्या प्रदेशानंतर त्या भागाचा सकलपणा हा त्या भागांना धोकादायक ठरलेला आहे. मला कशावरतीही ताशेरे वडायचे नाही आहेत, पण येणाऱ्या 10, 20, 30, 50, 100, हजारो वर्षासाठी एक्सप्रेसवेद्वारे आता कोणी स्पर कनेक्टिव्हिटी म्हटलं आहे आजच्या ह्याच्यामध्ये, तर जे काही इंटरचेंजेस आहेत, स्पर कनेक्टिव्हिटी म्हणजे जोड रस्ता असतो, इंटरचेंजेस म्हणजे बेसिकली चौफुले. तर हे भविष्यातले पूर्ण नागरिकीकरणाचं, व्यापारीकरणाचं, औद्योगिकरणाचं, शैक्षणिक क्षेत्राचं जे काही नागरिकीकरण आहे किंवा मानव म्हणून त्याच्या ज्या निगडीत गरजा आहेत, तर असे चौफुले आणि उंचवट्यावरचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तर हे पुढच्या येणाऱ्या भविष्यातील नागरिकीकरणाची नांदी असेल, हे तुम्ही लिहून ठेवा. कारण का पाहत आहे मी की नागपूर गोवाची शक्तिपीठ एक्सप्रेसवेची जी आतुरता होती, एक्साइटमेंट होती, त्याची जी व्ह्युअरशिप आहे त्या मानाने हळूहळू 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 आपण पाहत आहोत की लोकांमध्ये जनजागृती, परत काय म्हणू शकतो आपण त्याला की प्रचार प्रसार आणि प्रबोधन हे काम आपण जे हाती घेतलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला बरंच यश मिळत आहे. मंत्रालय देखील SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स, म्हणजे ज्या काही कायदे आणि दिलेल्या असतात तर त्या थोडंसं दोपटघाईने ढकलायचा प्रयत्न असतो, तर त्याबद्दल देखील त्यांचे दिशानिर्देश आहेत. महाराष्ट्रात 40 ते 80 फुटावरती आपण आज पाहतो की जे काही कुटुंब पद्धती आहे किंवा जुन्या काळी जे जमिनीचे पट्टे होते तर ते पिढ्यानपिढ्या आज सगळे शेतीवरती आधारित असल्यामुळं आज त्याचं काय म्हणू शकतो आपण पृथक्करण किंवा विलगीकरण किंवा आपण वाटणीपत्र झाल्यामुळं सरासरी 40 ते 80 फुटावरती मालक बदलत आहे. तर त्या आशयानं एक्सप्रेसवे लगत जे काय पूर्व पश्चिम किंवा दक्षिण उत्तर जे विभागली जाणार होती किंवा कर्णाने विभागली जाऊन दोन भूभाग होणार होते, तर त्या आशयाने दुचाकी किंवा जे काही त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे 7.5 मीटरच्या सर्व्हिस रोडचं, तर त्याच्यावरती विचार होत आहे आणि आशा करूयात की लवकरच त्याबद्दल देखील नोटिफिकेशन म्हणजे की अधिसूचना काढण्यात येईल. काय कायद्यातच तरतूद आहे, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल घाबरायचं कारण नाही आहे. जे काय आहे दोपटगाईने होऊ द्यायचं नाही. जसं की भलेही परत कुठं एक्झिट दिलेला असेल नसेल किंवा कंटिन्युएशन ठेवलेलं नसेल त्यांच्या टोल संस्कृतीच्या हिशोबाने, जरी इथून तिथून जरी नसला तरी रोल मॉडेल याच्यामध्ये आपण याचं पाहू शकतो की जो आपला बेंगलोरवरून म्हैसूरला जाणारा एक्सप्रेसवे आहे तर त्याला ठिकठिकाणी सर्व्हिस रोड दिलेले आहेत. भले ते लगत नाही आहेत, पण बहुतेक आता एक सलग सर्व्हिस रोड मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि प्रत्येकाने त्या सर्व्हिस रोडबद्दल महाराष्ट्रात तरी अट्टहासाने पाठपुरावा करणं गरजेचं आहे. डोंगराळ भाग वगळता डोंगराळ भागामध्ये देखील तुम्ही मागू शकता, पण तुमच्या स्थानिक गरजांच्या हिशोबाने तुम्ही प्रत्येकाने आपापला पाठपुरावा करणं गरजेचं आहे. एक झालं सर्व्हिस रोड आणि दुसरं बहुतेक आता जो काही अपघाती विमा आहे तर तो जो कोणी एक्सप्रेसवेवरती असेल तर टोल बरोबर जसं शहरामध्ये कोणी टॅक्सी रिक्षा वगैरे बुक केली तर त्याच्यामध्ये एक विम्याचा पर्याय असतो की तेवढ्या राईडपुरता तेवढ्या त्या प्रवासादरम्यानचा अपघाती विमा उतरवला जातो. तसंच आता बहुतेक सरसकट अपघाती विम्याची योजना राबवली जाण्याची शक्यता आहे, जेणेकरून जरी काय अपघातजन्य परिस्थिती ओढवली तरी त्याच्या प्रवासादरम्यानचं सर्वांचं विमा संरक्षण निश्चित केलं गेलेलं असेल. एक लक्षात घ्या की पुणे मुंबई एक्सप्रेसवे नंतर समृद्धी महामार्ग हा एकमेव म्हणजे महाराष्ट्रातला दुसरा द्रुतगती महामार्ग आहे आणि आपण काय जगातले चायना किंवा अमेरिका या देशांसारखे प्रगत किंवा विकसित नागरीकरण झालेले देश नाही आहेत. आता आपण विकसनशील किंवा विकसित होणाऱ्या देशांच्या क्रमयादीत आहोत. लोकसंख्येची घनता पाहता, स्थानिक गरजा पाहता, मुद्दे म्हणजे मागणी आणि पर्याय या दोन आशयाने म्हणजे काही मागण्या आपल्या सरकारकडे असणार आहेत आणि पर्यायाची त्यांनी व्यवस्था करणं गरजेचं आहे. परत एकदा सांगतो की आरोप प्रत्यारोप हा विषय कधीच नसायला पाहिजे. आरोप प्रत्यारोपाला सकारात्मकतेने घेऊन त्याबद्दल नेहमीच एक प्रगल्भ नागरिक नागरिक काय म्हणू शकतो आपण त्याला, लोकशाही म्हणून, नागरिकीकरण म्हणून आपण पाठपुराव्यावरती भर द्यायला पाहिजे. जे काही ध्येय धोरण निश्चित करणारे आहेत त्यांनी अशा आरोप प्रत्यारोपांना सकारात्मकतेने घेऊन भविष्याच्या हिशोबाने पाठपुरावा अत्यंत महत्त्वाचा आहे. परत एकदा आपला नेहमीप्रमाणे आशय तोच असेल, वाद असणं गरजेचं आहे, त्याच्यातून विवाद होतीलच, सुसंवादातून सुसंवाद स्थापित होतच असतो. आणि दुसरी गोष्ट की मतभेद असावेतच, कारण ते आपल्या वैचारिक वैविध्यतेचं लक्षण आहे, पण मनभेद नसावेत. याच आशयाने आज पुण्यात बऱ्याच म्हणजे जवळजवळ 72 पेक्षा जास्त, जवळजवळ 72 आणि परत 12, 84 तासाच्या आसपास नंतर आत्ता प्रथम सूर्यदर्शन झालेलं आहे. या आशयाने आजचा हा लाईव्ह आशा करतो आपले एक्सप्रेसवेचे जे काही दर्शक प्रेक्षक आहेत, जवळजवळ 67 लाखाच्या घरात दर्शक प्रेक्षकांची संख्या गेलेली आहे. 50 देशाहून अधिक देशात आपला हा चॅनल पाहिला जातो आणि 75 पेक्षा जास्त, 50 अधिक 75 पेक्षा जास्त देशांनी आपल्याला मान्यता दिलेली आहे आणि 21,000 पेक्षा जास्त आत्ता आपले नोंदणीकृत सभासद आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपले जे काही दर्शक प्रेक्षक आहेत तर ह्यांनी नेहमी निश्चिंत राहावं, कारण आपला आशय, तुम्हाला वाटेल की मी थारचं रील टाकतो किंवा मी इतर कुठले रील टाकतो, तर त्याच्यातून तिथलं ते नागरिकीकरण असेल, तिथलं जे समाजजीवन असेल, तिथली प्रगल्भता असेल, या आशयानेच तुम्ही सगळ्या गोष्टी घेणं गरजेचं आहे. तांत्रिक कारणामुळं काही गोष्टी जगराटीप्रमाणे त्याच्यावरती संगीत ॲड करणं असेल किंवा जे काही आशय असतील तर ते आता कसं आहे की सगळं ॲटो पायलट मोड आहे, अल्गोरिदम AI म्हणजे काय म्हणतो त्याला, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अनुषंगाने आता आपलं हे प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचं काम चालू आहे. तर कसं आहे की यूट्यूब हा भस्मासूर आहे, याला जेवढी माहिती तुम्ही पुरवताल तेवढी कमीच आहे. तरी आपला आशय हा नेहमी हा सत्य म्हणजे ब्रेकिंग न्यूजच्या काय म्हणतात त्याला अनागोंदीमध्ये धांदलीमध्ये नाही का न्यूज इम्पॅक्ट चुकायला नको, हाच आपला नेहमी आशय आहे. परत एकदा सांगतो की नेहमी कुठल्याही विषयाचा अभ्यास करताना, जसं हिना खानचं प्रकरण असेल आता की तिला एका दुर्धर आजाराने ग्रासलेला आहे आणि ती त्याच्यामधून अगदी लढवय्या प्रवृत्तीने बाहेर पडायचा प्रयत्न करत आहे. पण काही इन्फ्लुएन्सर, यूट्यूबर थंबनेल म्हणजे जे काही आपलं म्हणतो ना आपण बॅनर असतं, जे आपण आपल्याला आकर्षित करतं एखादा व्हिडिओ किंवा शॉर्ट पाहण्यासाठी, तर अशा सवंग प्रसिद्धीसाठी काही लोक चुकीच्या किंवा संशयात्मक वृत्तीने व्हिडिओ तयार करतात. ठीक आहे, ते त्यांचे त्यांचे व्यावसायिक अपरिहार्यता असू शकते, पण एकच निश्चित लक्षात ठेवा, की जनक्षोभ हा जसा शनिवारी इथं समोर, मी आत्ता जिथं बसलो इथून जवळजवळ एरियल डिस्टन्स 1.5 किलोमीटर असेल, त्या टॉनिक बारच्या समोर कल्याणी नगरचा जो पॉर्शे अपघात प्रकरण होतं, तर शनिवारी रात्री उशिरा जो अपघात झाला, रविवारी जी नाचक्की न्यायव्यवस्थेला पत्करावी लागली, कारण सोमवारचा जनक्षोभ म्हणजे समाज माध्यमांवरती सदरील घटनेची झालेली जी काय म्हणतो आपण त्याला उहापोह हा कारणीभूत आहे. तर ह्या जगामध्ये कोणालाही माफी नाही, तुम्हालाही नाही आणि मलाही नाही. फक्त प्रत्येकाने स्वतःपुरती एक आचारसंहिता नेहमी आखून ठेवावी. जरी यूट्यूबचं काही तुमच्यावरती ऑब्जेक्शन असेल नसेल तरी देखील अफवा पसरवणं, फेक नॅरेटिव्ह सेट करणं हा आता गुन्हा ठरत आहे. त्या आशयाने बरेच गुन्हे आता नोंद होत आहेत. तर याचं सगळ्यांनी गांभीर्य ओळखावं आणि दूरदर्शनपासून, चॅनलच्या गलक्यापासून आज प्रसारमाध्यमांची विश्वासार्हता वाढलेली आहे. तर काही सवंग प्रसिद्धीसाठी काही लोकांनी अशा चुकीच्या आशयापासून दूर राहावं ही सविनय विनंती. बरेच महामार्गातले घोटाळे असतील किंवा सरकारी खर्चाने चित्रीकरण करून प्रक्षेपण करणारा बराच मोठा राजकीय किंवा शासकीय लोकांचा यूट्यूबच्या महसुलाचा घोटाळा देखील लवकरच मी समोर घेऊन येत आहे. तरी देखील ज्यांना लक्षात आला असेल आशय, तर त्यांनी सेल्फ डिक्लेरेशन देऊन सदरील महसूल हा शासनाच्या तिजोरीमध्ये भरावा आणि त्याची जी काही आहे आपल्या कमेंटमध्ये डिटेल्स द्यावी किंवा 9307616630 या व्हॉट्सअप नंबरवरती आपला जो काही सद्विवेकी विचार आहे तो आम्हाला नक्की कळवावा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडी आपणापर्यंत पोहोचाव्यात असं जर आपणास वाटत असेल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जे काही शॉर्ट्स असतील, व्हिडिओज असतील, कम्युनिटी बॉक्समधल्या बातम्या असतील किंवा हे लाईव्ह असतील, आपणास जर आवडलं तर लाईक करायला विसरू नका. आपल्याला जर वाटत असेल की हा आशय अजून लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे तर शेअर करायला विसरू नका. आणि लोकशाहीमधला जो आपला मत प्रदर्शित करण्याचा, लिहून किंवा बोलून किंवा आणखीन वेगवेगळ्या दृकश्राव्य माध्यमातून आपणास जो अधिकार आहे तो आपण अबाधित ठेवावा. कमेंट बॉक्स हा सर्वांसाठी खुला आहे आणि व्हॉट्सअप नंबर 9307616630, 9307616630 हा गेली कित्येक वर्ष, मग तो माझ्या अंदाजाने ज्यावेळेसपासून हा नंबर चालू झाला आहे त्यावेळेसपासून समजा जे काही शारीरिक आरोग्याच्या अडचणी असतील त्यांच्यासाठीचं म्हणा, किंवा आपण मागं एक महामारी पाहिली कोरोना काळामध्ये, जे काही ड्रग इन्स्पेक्टरचे किंवा संबंधित जिल्हाधिकाऱ्यांचे जे रेमडेसिवीरसाठी पाठपुराव्यासाठीचं म्हणा किंवा अजून आतापर्यंतचे जे काही एक्सप्रेसवेच्या अनुषंगाने अशा आहेत, तर हा जवळजवळ आता हेल्पलाईन म्हणजेच मदत कार्यासाठीच असल्यासारखा हा नंबर झालेला आहे. तर एक प्रसारमाध्यम म्हणून इतरांनाही कोणाला जर आपलं काही मत नमूद करायचं असेल तर त्यांनी व्हॉट्सअपवरती नक्कीच संपर्क करावा. नेहमीच जनहितार्थ लाडकी बहीण योजना असेल अगर किंवा कालचं पुण्यातील नदीकाठी जी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती त्या आशयाने हेल्पलाईन नंबर प्रसारित करण्याचा असेल किंवा काही नोटिफिकेशन असतील जिल्हाधिकाऱ्यांतर्फे, अशा ज्या काही गोष्टी प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी प्रसारित करणं गरजेचं आहे, असे आपण नेहमीच करत राहू. याच्यामध्ये कुठलाही आकस किंवा काय म्हणतो आपण त्याला की राजकीय किंवा भेदाभेद हा विषय कधीच नसेल. भेदाभेद आम्हा अमंगल वगैरे वगैरे वगैरे. तरी एक 24 मिनिट होऊन गेलेले आहेत, तर आशा करतो की आपणास आशय लक्षात आला असेल. मी देखील आपला मधील एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, पण आज 21,000 सभासद असतील नोंदणीकृत किंवा 67 लाखांहून जास्त दर्शक प्रेक्षक असतील, 50 देशाहून अधिक देशात दर्शकांची जी काही मांदियाळी असेल किंवा 75हून अधिक देशांची जी आज आपल्याला मान्यता मिळाली आहे, तर असे कुठलाही असू द्या भावांनो अगर बहिणींनो किंवा तुमच्या संसार वेलीवरती फुललेल्या त्या काय म्हणतो त्याला सचेतन जगाच्या भविष्यरूपी फुलांनो किंवा वार्धक्यात आज जे कोणी समजा काही त्यांना अडीअडचणी असतील तर जे कोणी जे काही ज्यांचं काही मनोगत आहे ते तुम्ही निश्चितच व्यक्त करू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9307616630. नेहमी आपणा सर्वांसाठी तो खुला असेल. काही लोकांचं म्हणणं असेल की काही शक्तिपीठबद्दलच्या अपडेट्स आज प्रसारमाध्यमांवरती आहेत पण चॅनलवरती दिसत नाही आहेत, तर काही हंगामी नेते तर चुकीच्या पद्धतीने आडेवेडे घ्यायचा प्रयत्न करत आहेत. बातम्या बऱ्याच आहेत, सकारात्मकही आहेत, नकारात्मकही आहेत, पण त्याचा उहापोह करणं मला थोडासा बुद्धीला पटत नाही आहे. मी एकच सांगितलेलं आहे की तुमचं जे काही मत आहे, मग ते संमती असो किंवा नकार असो, जे काही असेल ते लोकशाही पद्धतीने तुम्हाला स्थानिक प्रशासनात कळवणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय भूमिपुत्र, जय कष्टकरी, जय जमीन मालक, जय जवान, जय किसान, जय विज्ञान वाजपेयींचं आणि जय तंत्रज्ञान ओळखून घ्या कोणाचं असेल. धन्यवाद.